एकीकडे सुरक्षित प्रवासाची हमी देणारी राज्य परिवहन विभागाच्या बसेस भर उन्हात रस्त्यावर फेल पडत आहेत. त्यामुळे प्रवाशांना चांगलाच अडचणींचा सामना करावा लागतोय. उन्हाचा पारा 42 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोचला, त्यात एसटी जंगल रस्त्यावरच भर उन्हात फेल पडत असल्याने आता खाजगीमध्ये प्रवास केला असता तर बरा, असं सूर शुक्रवारी घडलेल्या प्रसंगावरून प्रवाशात दिसून आला. चोरमाहुली गावानजीक अचानक बस फेल झाली.
राळेगाव_आगाराची एसटी बस क्रमांक MH 14 BT 5011 Amravati Yavatmal Kalamb मार्गे राळेगावला शुक्रवारी निघाली. ही बस दुपारी नांदगाव खंडेश्वर मार्गावर असलेल्या चोरमाहुली गावानजीक अचानक बंद पडली. बसमधील लहान मुले, ज्येष्ठ नागरिकांना उन्हाचा तडाखा मोठा त्रास सहन करावा लागला. या मार्गाने जाणाऱ्या दुसऱ्या बसेसला थांबा देऊन त्यात प्रवाशांना घेऊन जाणे बंधनकारक असताना सुद्धा यवतमाळ मार्गे जाणाऱ्या अनेक बसेस न थांबता निघून गेल्यात. इकडे उन्हाचा पारा वाढत गेला. लहान मुले तहानलेले होते. शेवटी ज्येष्ठ नागरिक शेतातील झाडाच्या सावलीत बसलेत. अनेक तास होऊन सुद्धा एकही बस थांबली नाही. तर पर्यायी मदतीकरिता वाहकाने राळेगावचे आगार प्रमुख पेंदोर यांना तसंच नेर बडनेरा आगार प्रमुखांना फोन केला, मात्र कोणीच रिस्पॉन्स दिला नसल्याची माहिती वाहकाने दिली. अखेर स्वतः चालक बडनेरा आगारात जाऊन मेकॅनिकला सोबत घेऊन आलेत. या प्रसंगावरनं राज्य परिवहन विभागाची प्रवाशांबद्दल आस्था दिसून येत आहे. जुन्या झालेल्या बसेस तशाच पुढे रेटल्या जात असल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. शिवाय वेळ गेला तो निराळाच. कोणी आपल्या महत्त्वाच्या कामासाठी जात असेल तर त्याने काय करावे?